सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
30 नोव्हेंबरच्या रात्री धाड येथे दोन समाजात दंगल झाली होती. या दंगलीत समाजकंटकांनी मोठ्या प्रमाणात ॲपे रिक्षा, दुचाकी वाहन, हातगाड्यांची तसेच दुकानांची तोडफोड करून आग लावली. यात मुस्लिम समाजातील लोकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. असे असताना देखील धाड पोलीस ठाण्यात मुस्लिम समाजाची तक्रार घेतली जात नाही. या प्रकरणी 4 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास समाजवादी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांची भेट घेऊन आपली कैफियत मांडली व मागणीचे निवेदन दिले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की बुलढाणा तालुक्यातील धाड येथे घटनेच्या दिवशी दुपारी टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती व सायंकाळी गावातील काही मुलांनी शिवाजी महाराज चौकात फटाके फोडले असता याला इतर समाजाच्या काही मुलांनी विरोध केला. त्याच कारणाने दंगल झाली. शिवाजी महाराज चौक सार्वजनिक आहे. तेथे बहुसंख्य मुस्लिम समाजाची दुकाने आहेत. गावातला कोणताही कार्यक्रम हा त्या चौकातच होत असतो. गावातील अनेक लोकांचे व नेत्यांचे वाढदिवस देखील याच ठिकाणी साजरे होतात व ते सुद्धा फटाके फोडतात. इतकेच नव्हे तर पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या या चौकात विशिष्ट समाजाच्या काही तरुणांनी हातात तलवारीने केक कापून गावात दहशत पसरवण्याची घटनासुद्धा मागील काळात घडली आहे. विशिष्ट समूह सदर चौकावर आपलं वर्चस्व सिद्ध करण्याचा आव आणत आहे. दंगलीत मुस्लिम समाजाचा मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं असून मुस्लिम तरुणांवरच गुन्हा दाखल करत अटक करण्यात आली. सदर गुन्हा मागे घेऊन मुस्लिम समाजाच्या वतीने फिर्याद नोंदवण्यात यावी, प्रकरणाची निपक्ष चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी समाजवादी पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. निवेदन देताना समाजवादी पार्टीचे प्रदेश महासचिव परवेज सिद्दीकी, प्रदेश उपाध्यक्ष TH Khan, प्रदेश सचिव इजहार अली, जिल्हाध्यक्ष याकूब पठाण, धाडचे माजी सरपंच रिजवान सौदागर, हाजी रियाज सौदागर यांच्यासह इतर उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.